नांदेडमध्ये संत रविदास महाराजांचा पुतळा उभारण्याची मागणी. नांदेड शहरात संत रविदास महाराजांचा पुतळा उभारण्यात यावा अशी मागणी राष्ट्रीय चर्मकार महासंघाने केली आहे. महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माधव गायकवाड यांच्या नेतृत्वाखालील एका शिष्टमंडळाने या मागणीसाठी नांदेड महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांची भेट घेतली. या भेटीत शहराच्या वजिराबाद भागात असलेल्या पाण्याच्या टाकीच्या जागी संत रविदास महाराजांचा पुतळा उभारावा असे निवेदन देण्यात आले. शहरात अनेक महापुरुषांचे पुतळे आहेत, पण चर्मकार समाजाचे आराध्य दैवत असलेल्या संत रविदास महाराजांचा पुतळा शहरात कुठेही नाही असे या निवेदनात म्हटले आहे. वजिराबादमधील गांधी पुतळ्याजवळील पाण्याची टाकी पाडण्याचे काम सध्या सुरू आहे. या ठिकाणी पुतळा उभारल्यास शहराच्या सौंदर्यात भर पडेल. यासोबतच गुरुद्वारा दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनाही संत रविदास महाराजांचे दर्शन घेता येईल. गुरु ग्रंथ साहिबमध्ये संत रविदास महाराजांची अमृतवाणी मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे शीख समाजालाही या पुतळ्यामुळे आनंद होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. यावेळी माधव गायकवाड यांच्यासह महानगर अध्यक्ष के के गंगासागरे, दक्षिण जिल्हाध्यक्ष संदीप गोरे, उत्तर जिल्हाध्यक्ष गजानन जोगदंड आणि इतर अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
नांदेड शहरामध्ये सर्वच महापुरुषांचे स्मारक पुतळे आहेत. चर्मकार समाजाचे परिवर्तनवादी संत, जागतिक कीर्तीचे संत शिरोमणी जगद्गुरू रविदास महाराजांचं स्मारक व्हावं अशी चर्मकार समाजाची मागणी खूप दिवसापासूनची आहे. आणि इथं जे पाण्याची टाकी गा जे गांधी पुतळ्याजवळ आहे त्या ठिकाणी रविदास महाराजांचा पुतळा महानगरपालिकेनं चर्म बसून चर्मकार समाजाला द्यावा या मागणीसाठी चर्मकार महासंघाचं महा राष्ट्रीय चर्मकार महासंघाचं शिष्टमंडळ आज आयुक्त साहेबांना भेटलेलं आहे.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने श्री संत रविदास महाराज यांचं स्मारक व्हावं ही मागणी अनेक दिवसापासूनची आहे, पण त्या मागणीला दुजोरा देत कुठंतरी जागा उपलब्ध नसल्या कारणाने किंवा अनेक कारणाने तो आतापर्यंत झाला नाही. आणि आता एक जागा उपलब्ध आहे, ती म्हणजे गांधी पुतळ्याच्या बाजूला ज्या त्या ठिकाणी कॉम्प्लेक्स होत आहे, त्या कॉम्प्लेक्समध्ये एक भव्य अशी महाराजाचा पुतळा व थोडं स्मारक आणि थोडं गार्डन व्हावं ही अशी सर्व नांदेड जिल्ह्यातील चर्मकार समाजाची अस्मिता आहे आणि भावना आहे. आणि ती होण्यासाठी आज न- महानगरपालिकेला आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाचा प्रत घेऊन याची ही लढाई समोर पुढे ठेवू आणि हे पुतळा बसविण्याचं काम जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत आम्ही हे लढा सुरू ठेवू ही एवढी गवाही देतो आणि थांबतो. जय.